नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नगर जिल्ह्यातील बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती कोपरगाव येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली नऊशे वीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला अकराशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती पारनेर येथे लाल कांद्याच्या वकाली तेरा हजार आठशे एक्क्याऐंशी क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तेवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे पन्नास. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या वकाली तीन हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे अकरा रुपये. यापुढील बाजार समिती राहता येथे दोन हजार एकशे छप्पन्न क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.